चौवेचाळीस.
माझा
हां, तिकडे टिक कर.
अथर्व इतकी नको.
शंभर.
कोणाला बघ, दाखव दाखव.
तनिष्का इकडे सर, बारीक टिक. हां हां, तिकडे बघ तनिष्का, इकडे बघू नको. बत्तीस. हां, पाचशे एक.
अथर्व, त्यानं वाट लावली त्याची तीन.
अठरा.
तीन.
हय, हलू नको रे. सत्तावन्न.
उपाय काय वाट लावलीस
ब्याऐंशी.
वाट लावलीस.
एक्क्याण्णव.
चार.
एक्क्याऐंशी.
यस.
एकोणवीस.
पाच. उपाय.
पाचशे एकोणीस.
तो उपाय काय घेणार तू?
सहाशे सत्तर. सहाशे सत्तर.
सहाशे.
पासष्ट. दोनशे बारा. सहासष्ट.
या.
अथर्व इकडे असं दिसू दे मला तोंड तुझं आहे. हं, हा बरं असं. हां, सत्याहत्तर. हं, बाय बाजूला तनिष्का. हां, दोनशे नव्वद.
दोनशे दोनशे नव्वद. या. या.
एकतीस. हां, बाजूला जा, बघू द्या मला अंक. हां, आठशे बारा. त्र्याऐंशी.
तुझ्या
एकोणसत्तर. एकशे दोन.
उपाय.
काय
एकावन्न.
एकावन्न, बावन्न,
तो पाय.
चारशे ब्याऐंशी.
चारशे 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 ब्याऐंशी.
तनिष्का चुकला तुझा हा तो खोट. बाजूला सरक जरा, दिसू दे बाय.
चारशे तो ऐंशी आहे.
हम्म, बाजूला सरक, दिसू दे.
चारशे
अठ्ठ्याऐंशी. आता इकडे सरक, बघू मला, बघ दिसू दे. चारशे ऐंशी.
तो थ्र्या.
एक्केचाळीस. दोनशे एक्केचाळीस.
तो.
अरे कोणतं राहिलं का रे पोरांनो? हम्म, हां, सरका बाजूला. तोंड बघा इकडे, तोंड दाखवा मला. तुम्ही इकडे रे बाबू, जवळ जवळ ये. हां, व्हेरी गुड.